कोण पैसा देतय? अरे घर देत का घर?
दोन रुपये दे की ग माय म्हणत मंगेश साबळे पुन्हा एकदा व्हायरल. नमस्कार मित्रांनो, सरपंच मंगेश साबळे कधी साडी घालून डोक्यावर हंडा घेऊन आंदोलन केलं तर कधी तहसील कार्यालयामध्ये पैसे उडवत आंदोलन केलं. तहसील कार्यालयामध्ये यांनी जवळपास दोन लाख रुपये उडवले होते. मराठा आरक्षणावेळी जेव्हा लाठीचार्ज झाला होता तेव्हा त्यांनी स्वतःच्या महागड्या गाडीला आग देखील लावली होती. सरकारतर्फे गोरगरिबांना मागेल त्याला घर, घरकुल योजना, मागेल त्याला गोठा, मागेल त्याला सोलर अशा अनेक योजना आहेत. या योजनांचा फायदा घेण्यासाठी अनेक शेतकरी अप्लाय करतात आणि त्याचा फायदा घेऊ इच्छितात. मंगेश साबळे यांच्या गावातील दहा ते बारा जणांचं जेव्हा घरकुल यादीत नाव आलं तेव्हा त्या लोकांनी घर बांधायला सुरुवात केलं. त्यांनी स्वतःचे पैसे लावून ते घर बांधलं आणि जेव्हा घरकुलाचे पैसे घेण्यासाठी ते इंजिनियर आणि बी डी ओला बोलवलं तेव्हा इंजिनियर आणि बी डी ओ यांनी फोटो देण्यास इन्कार केला आणि त्यांना पंचवीस हजार रुपयाची मागणी केली. योजनेमध्ये नाव येऊन देखील लोकांना घरकुलाचा परतावा मिळत नाही आणि बी डी ओ आणि इंजिनियर त्यांचे पैसे पास करण्यासाठी पैसे मागतात. याकरता मंगेश साबळे यांनी चक्क भिकाऱ्याचा वेश धारण केला. अंगाला चिखल, फाटकी कपडे, तुटकी खुर्ची, गळ्यामध्ये बूट या प्रकारे मंगेश साबळे हे भीक मागताना दिसले. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या असतात, त्यातलीच एक समस्या म्हणजे ही ही दाखवण्याचं आणि सरकारला जागा करण्यासाठी मंगेश साबळे यांनी हे एक अनोखं आंदोलन केलं होतं, भीक मागो आंदोलन.